हुट बाबा शांतताई, नाही जाऊ ना, किती पाऊस येत आहे, अं? जोरा जोरात पाऊस येत आहे. रजनी आता आलाच ना वावर, आता इथपर्यंत तर आला, आता थोडासा चालले जाऊ ना, पाहू पाणी असेल तर नाही जाऊ. पण हा पाऊस येत आहे तर किती वाढत आहे बाबा पाऊस, मला तर खूप भीती वाटून राहिली. बघा ना विजा वगैरे चमकून राहिल्या. हो भीती तर मलाही वाटत आहे, पण आता आपण सोबत आहो त्याच्यामुळे हिंमत आहे मला पण. नाही नाही ताई, आता आपण समोर जाऊच नाही बापा वावरामध्ये. चल ताई इथूनच वापस जाऊ, फालतू काही सांगता नाही येत कधी का होईल तर. हं? आपला जीवन आहे तर सगळा काही आहे बापा, फालतू एका दिवसाच्या रोजीसाठी आपला जीव धोक्यात नाही टाकत आपण. हो ते तर आहे कोणता, ते का एका दिवसाच्या रोजीसाठी कोण आपला जीव धोक्यात टाकेल. एवढा होता बा, आज संपून जाते म्हटलं त्यांचा, आ, निपटून जाते तर चालले जाऊ, बस एवढा होता विचार मनामध्ये. बरा झाला बाबा दुर्गाताई नाही आल्या तर. काऊन नाही आली दुर्गा? हं? रजनी दुर्गा काऊन नाही आली? पाऊस येत होता म्हणून का? नाही नाही, त्यांचा डोका खूप दुखत होता त्याच्यामुळे नाही आल्या त्या. त्यांना सवय आहे, ते तेलाई गिलाई बनवला की नाही तर त्यांचा डोकाच उठते, माहीत आहे ना मग डोका दुखते म्हणून. तर मग गोळी बिळी ठेवत नाही का ते आपल्याकडे? नाही आहे म्हणत, संपल्या म्हणत गोळ्या. जाईन म्हणत होत्या बाबा डॉक्टरांकडे, का माहीत गेला की नाही तर, पाऊसच येत आहे तर. आपण पण अशा पाण्यामध्ये भिगून ना तर बिमार पडून जाऊ. चला फालतूमध्ये नाही जाऊ बाबा आता आपण.
शांता वहिनी, इकडं का करून राहिले तुम्ही? इथं झाडाखाली का करून राहिले तुम्ही? तुम्हाला माहित नाही आहे का अं? पावसामध्ये झाडाखाली राहू नये, जास्त धोका झाडाखाली राहिल्यानेच होते.
का म्हणता भाऊ, आता पाऊस जास्त येत आहे म्हणून म्हटलं थोडा वेळ इथं दोन मिनिट थांबू झाडाखाली, म्हणून उभे आहोत बापा आम्ही. वावरामध्ये जायचा की नाही जायचा की वापस जायचा हा विचार सुरू होता आमचा.
अरे बाबा, तर तो झाडाखाली राहून विचार करायचा नसते. एकदा जर पाण्यामध्ये भिगाल तर चालेल, पण झाडाखाली राहू नये. हे बिजली जे कडाडते ना ते झाडावर पडते, म्हणून धोका आहे. झाडाखाली बिलकुल राहू नये.
अहो बापा बापा माय माझी, चला हो बापा, येतं इथं उभी नाही राहू बापा. माहीतच नव्हता सरपंच भाऊ सांगितलं तर बरं झाला.
हम्म बिलकुल झाडाखाली राहायचं नाही.
अहो चला ना बापा शांताबाई, समोर चला समोर चला. सरपंच भाऊ सांगत आहेत ना झाडाखाली नाही राहायचं म्हणून, हं बिजलीचा धोका आहे म्हणतात.
तुम्ही चालले कुठे तर वावरामध्ये का?
हो सरपंच भाऊ, ते शंभू काका आहेत ना टोलीवरचे, त्यांच्या वावरामध्ये चाललो आम्ही.
अरे बापा, वावरामध्ये जा नको, पूर पाण्याची संभावना आहे. आमचे मजूर सगळे गेले, जे आले होते ना सगळे गेले घरी वापस. मी जाता होता वापस. आणि त्या शंभू काकाच्या वावराला जायला नाला पडतो. आता पाच दहा मिनिटामध्ये नाल्याला पूर येईल, कशाला जाता फालतूमध्ये मरायला तिथं?
म्हणतच आहो मी किती वेळची म्हणतो की चला वापस जाऊ वापस जाऊ, ऐकूनच नाही राहिलं बापा. म्हणजे तुमच्या वावरातले पण मजूर गेले नाही?
हो हो, चला चला माझ्यासोबतच चला, आता मी जातच आहो.
बाबा सरपंच भाऊ तुम्ही तर गाडी आणता ना आपली?
आहे आहे, वावरामध्येच ठेवलो मी गाडी. अ, हवा तुफान आहे आणि हा कमी पाऊस येत आहे का? एवढ्या पावसामध्ये गाडी काही चालवायला जमत नाही. फालतू पडलो बिडलो तर उपाध येईल. आता बरसात पाण्याचे दिवस आहेत, कामाचे दिवस आहेत आता.
आणि अशा दिवसामध्ये काही झाला माणसाला तर लवकर आरामही नाही होत. म्हणून म्हटलं चला जाऊ दे आता पायी पायी.
चला हो बाबा शांताताई, चला चला, ह्या सरपंच भाऊच्या सोबतच जाऊ आता घरी आपण. हो चला चला.
बघा किती पाऊस येत आहे तर रस्ता नाही दिसत आहे माणसाला. रोडाला गड्डे बिड्डे आहेत, त्याच्यामुळे म्हटलं नाही रे बा आता गाडी राहू दे इकडेच, पायी पायीच जातो. गड्ड्यात घुस घुसली घिसली तर पायच तुटायचं काम.
हो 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 सरपंच भाऊ बरोबर म्हटलं.
बापरे, पाणी तर खूपच येऊन राहिलं ना. कुंता गेली वावरात तेव्हा तर पाऊस येत नव्हता. गेली ना बस दहा पंधरा मिनिटात तर खूपच पाणी सुरू झालं. काळा काळा झाला आहे सगळीकडे. बापरे बाप, असं वाटते आज दिवसभर पाऊस येते का का. महेशही गेला वावरात फालतूमध्ये, एवढा पाऊस येत आहे ना. अरे महेश, तू आलास का?
आई खूपच पाऊस येत आहे.
हो, आता तेच म्हणत होती मी, खूपच पाऊस येत आहे. हं, कुंता वावरात गेली आहे, तूही वावरात गेला होता. खूप चिंता होत होती बाबा.
आई नाही गेलो मी वावरामध्ये, जात होतो तर पाऊस सुरू झाला. हिरालाल भाऊच्या पानठेल्यामध्येच थांबलो. म्हणलं आता कमी बिमी झाला की जाईन. तर कुठला कमी होते आई, वाढतच चालला वाढतच चालला. आता तर पूर्णच झाकून दिला आहे. आज तर पाऊस खुलतच नाही असं वाटते. आज दिवसभर येतो काका आणि रात्री येतो काका.
हो, झडच आहे झडच आहे. हे कुंता बेकारच गेली वावरामध्ये. आता एवढा पाऊस पाहून वापस यायला नाही पाहिजे का?
येतील नाही येतील, एवढा पाऊस येत आहे तर काही थांबत नाही बाया, सगळे वापस येतील.
हो तेच म्हटले. चाय पिला का मग हिरालालच्या पानठेल्यात?
हम्म अर्धा पाऊण तास तिथं बसून राहिलो तर म्हटलं आता पिऊन टाकतो. काऊन ताई बनवतो म्हणले चहा?
हो, आता या पावसाच्या ना चहा पिवाची इच्छा होत आहे.
बनव ना तर मग आई चहा बनव.
पेशील का रमेश तू?
हो हो पिईन ना पिईन.
ठीक आहे, बनवतो.
कुंता पाहिजेच होती आता. हं, काहीतरी बनव म्हणलं असतो भजे गिजे गरम गरम. अशा मोसममध्ये ना भजे खायची खूप इच्छा होते.
काय बाबा हसत आहात तुम्ही?
अरे आता हसू नाही तर काय करू? हं? आता पाऊस येत आहे ना, तयारी बियारी झाली आणि हा पाऊस येत आहे.
म्हणूनच तर नाही म्हणत होते मी. रात्रभर पाऊस आलेला आहे आणि बातम्यामध्ये पण सांगितलं की अजून दोन दिवस पाऊस येईल म्हणून.
हो ना, चांगला विचार केलो होतो आज मस्त फिरायला नेईन तुला. लग्नापासून फिरायला घेऊन गेलो नाही तुला. माझे डेकोरेशनचे ऑर्डर होते त्याच्यामुळे काही घ्या न्यायला जमलं नाही. मग घेऊन जाईन म्हटलं तर शेतीचेच कामं आले. हं, काही वेळ मिळाला नाही. म्हटलं आज जाऊन येऊ फिरून बढिया. काका विचार नाही केलो होतो मी. मस्त जाऊ टॉकीजमध्ये पिक्चर बघू, हं, दोघे जण जवळजवळ बसून पॉपकॉर्न खाऊ. जिथल्या तिथं राहिले सगळे माझे अरमान, सगळं पाणी पडलं माझ्या अरमानावर.
बस बस बाबा, आता जास्त फिल्मी डायलॉग नका मारू. मी आधीच म्हटलं तुम्हाला की पाऊस येत आहे, आज नाही जमणार. तुम्ही ऐकले नाही. नाही आता पाऊस तर खुल्ला झाला, जमते जायला. तयारी कर तयारी कर लावले माझ्या मागे. चला काही नाही होत, इथं आपण घरीच पाहू पिक्चर. अहो तुम्हाला एक सांगू का, हे असे झड राहते ना तर आम्ही माहित आहे का करत होतो, जे झोपत होतो आम्ही बहिणी बहिणी उठतच नव्हतो. आई मस्त बोंबलायची, उठा खाऊन नाही उठा खाऊन नाही म्हणून. मग आम्ही आईच्या मागे लागत होतो, आई भजे बनवून दे, आई भजे बनवून दे, तेव्हाच उठो. मग माझी आई भजे बनवून देत होते.
नाही अशा मौसममध्ये तर बस भजे बिजे गरम गरम पाहिजेत. हो चांगलं वाटते भजे वगैरे गरम गरम खायला मिळाले तर.
बनवते का मग भजे वगैरे? बनव ना बढिया मस्त टी व्हीवरती पिक्चर लावू आणि गरमागरम भजे खाऊ. आता बाहेर नाही जमलं जायला तर.
नाही नाही, आई नाही आहेत ना, आई तर शेतावर गेल्या आहेत.
अरे येईल आई, येईल. एवढ्या पावसात कुठं आई थांबते का? येईल.
आईंना येऊ द्या, मग बनवेन. अहो एक काम करा ना.
हो करतो ना, करतो.
अहो का करतो मी काम सांगितले काम.
काय लक्ष्मी, हं? सगळा मूड खराब करते तू. बोल कशाचं काम?
इथं ना रस्सी बांधून द्या, ते कपडे वाळू टाकायचे आहेत, बकेटमध्येच ठेवली मी. पाऊस तर काही खुलणार नाही, बाहेर वाळू टाकायला जमणार नाही, तर म्हणून म्हणत आहे इथं रस्सी बांधून द्या.
काय इथं ओले ओले कपडे घालते, सारा वास वास होईल ना कमऱ्यामध्ये.
अहो मग कुठं घालू, वाळणार नाही ना कपडे. आणि हॉलमध्ये बरं नाही वाटणार कपडे टाकायला वाळू. आणि आई वगैरेच्या रूममध्ये तर खिडक्या नाही आहेत, तिथे नाही वाळणार कपडे. म्हणून म्हणते इथं बांधून द्या, खिडक्या बिडक्या आहेत, फॅन सुरू ठेवू, मस्त वाळून जातील.
हो बेटा, काय विचार केला होतो मी. मस्त पाऊस येत आहे, मस्त रोमॅन्टिक मोसम आहे, मस्त दोघे जण बसून गप्पा गोष्टी करू. ते तर रस्सी बांधून दे म्हणते. हम्म.
अहो कसला विचार करून राहिले, बांधून द्या ना रस्सी. कालच्या पण पॅन्टी बोले आहेत आणि आजच्या पण बोलेच आहेत पॅन्टी.
का लक्ष्मी, रस्सी बांधून द्या रस्सी बांधून द्या लावली. एवढा चांगला मोसम आहे, तुला वाटत नाही मस्त चहा बिया बनवायचा, चहा प्यायचा, गोष्ट सांगायच्या, तिथे रस्सी बांधून दे रस्सी बांधून दे लावून टाकली.
हॅलो मम्मी ग, का करत आहे? ग्रामपंचायतमध्ये जायचं होता तर हा पाऊसच येत आहे, तर आता आहे घरीच बसून. ह्या पावसामध्ये जाते का ग मम्मी ग्रामपंचायतमध्ये? हम्म, तयारी वगैरे केली होती जाईन म्हणून, पण हा अजून पाऊस सुरू झाला आणि आता जोरातच येत आहे. तिकडे पण येत आहे का पाऊस? हो ना मम्मी, रात्रीपासून पाऊस येत आहे इकडे पण. मगाशी बस हो दहा वाजेकडे अर्धा तास पाऊस नाही आला आणि अजून सुरू झाला. हो इकडे पण तसंच आहे, पाऊस रात्रभर आला आणि सकाळी पण आला. आणि नऊ वाजेपासून तर एकाच तास एक दीड तास नाही आला, थोडा झिमूर झिमूर येत होता. आणि अकरा वाजेपासून जे सुरू झाला आहे पाऊस, बापा बापा, आता तर वाढला जोराचाच. पप्पाजी कुठे आहेत तर? अरे परा सुरू आहे ना, तर ते वावरात गेले आहेत. एवढ्या पावसामध्ये गेली होती मी, फोन केली होती त्यांना. सगळे बाया वगैरे मजूर वगैरे गेले म्हणत आपापल्या घरी, तर आता वापस येतो म्हणत होते. हो ना, एवढ्या पावसामध्ये वावरामध्ये का करतात? हो येत आहेत ना, येत आहेत, येतो म्हणाले. फोन करशील मम्मी मग पप्पाजी आल्यावर? हो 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 करीन. अं, कशाची भाजी बनवली मम्मी? अं, मी ना वांग्याचीच भाजी केली. तुझं झालं असेल ना जेवण बिवण? हो हो झालं ना जेवण. आईने भेंडीची भाजी वरण बनवला होता. हो का? अजून गेली होती का मग डॉक्टरकडे? नाही नाही, आता नाही गेली डॉक्टरकडे, आता तब्येत वगैरे ठीक आहे ना. हां थोडासा काही वाटलं तर पटकन सांगायचं आपल्या सासूला. हो ना मम्मी. हां जावाई घरीच आहेत का? हो मम्मी, ते पण घरीच आहेत, पाऊस येते तर. ते ना तिकडे किचनमध्ये गेले आहेत, चहा बनवत आहेत. कोण जावाई का? हो हा पाऊस येत आहे तर आता बनवतो म्हणतात सगळ्यांसाठी, आणि गेले बापा. <laughs> चांगला आहे ना. चल आता मी पण चेंज करते, फालतूमध्ये तयारी वगैरे केली जाते म्हणून. आता कोण नाही जात. मम्मी तू पण जाते का वावरामध्ये? नाही जात, सगळा हुंड्याने दिला आहेत ना, नाही जात मी. बाया वगैरे मिळत नाही तर हुंड्यानेच देतात आता मागच्या वर्षीपासून. नुसतं बायांसाठी इकडे तिकडे फिरावं लागते, एका वेळेस सगळे रोणे पकडतात, त्याच्यामुळे बाया काही मिळत नाही.
मम्मी सांगू का, आमच्या मोहल्ल्यातल्या पण बाया जातात तिकडे परा लावायसाठी. दूर दूर जातात बापा, चांगले सात आठ किलोमीटर, दहा किलोमीटर असे जातात, पंधरा किलोमीटर गाड्यांनी जात असतील ना. हो, तो डग्गा नाही का मम्मी, डग्गा तो दूध वगैरेचे कॅन नेते तो डग्गा, त्या डग्ग्याने जातात बाया. हो का? हो, चारशे रुपये रोजी आहे, चारशे रुपये रोजीने जातात बापा बाया तर. बापरे, चारशे रुपये खूप झाली ना. हा, आठ वाजेपासून जातात ना मम्मी, आणि सहा वाजे येतात. हम्म, मग बरोबर आहे मम्मी. ठीक आहे, ठेवते फोन. हो हो माधुरी, ठेव बेटा. मम्मी पप्पाजी आले की फोन लावशील मग. हो हो हो, चिंता नको करू, आता येतीलच थोड्या वेळात. हो ठीक आहे मम्मी. चल बापा, आता साडी बिडी चेंज करते आणि मस्त ब्लँकेट वगैरे ओढून झोपते. खूपच इच्छा होत आहे आज आता झोपायची. असं वाटते दिवसभर मस्त झोपूनच राहावा, आळस आळस वाटत आहे नुसता. बापा, गाडीचा तर आवाजही नाही आला ना. आणि मी फोन लावली तर एक तास झाला येतो म्हणून बोलले तर इतका वेळ लागते.
अरे तर पायी पायी आलो तर उशीर नाही लागेल का?
काहून का झाला गाडीला?
गाडीला काही नाही झाला, रस्त्यामध्ये पाणी आहे, गड्डे बिड्डे काही दिसत नाही. म्हटलं फालतू गाडी नाही येईन, पडलं बिडलं तर उपाधच येईल, हातपाय तुटून जाईल म्हटलं फालतूमध्ये, म्हणून म्हटलं जाऊ दे आता पायी पायीच.
ओले नाही झाले का तुम्ही?
नाही ना, छत्री होती ना जवळ माझ्या.
हो का?
हो, पण आता थंडी भरली बापा अंगामध्ये. हं इंदू, पटकन चहा बनव बरं, मस्त कडकवाला स्पेशल चाय बनव. दूध आहे ना?
हो हो आहे ना, आहे दूध.
बनव बरं, आता थंडी लागून राहिली.
हो बनवते. हो, माधुरीचा फोन आला होता, पप्पाजी आले की फोन करशील म्हणत होते. आधी फोन लावून बोलून घ्या पोरीसोबत, चिंता करत असेल कुठं आहेत पप्पाजी म्हणून विचारत होते.
सांगितली नाही का येऊन राहिले वावरातून म्हणून वापस?
बोलली ना, बोलली मी, म्हटलं फोन केली होती, आता येतीलच म्हटलं वापस.
नाही तर अशी बोलली असेल, एक तास झाला फोन लावलो होतो, आतापर्यंत यायचेच आहेत का झाला बापा.
हो पागला का, तशी बोलीन का? मला समजत नाही कसा बोलावा का बोलावा म्हणून. असेच काही सरपंच नाही आहो मी.
अरे विसरूनच गेलो होतो, तू तर सरपंच आहे, बरोबर आहे, बोलता येते तुला बरोबर. जा बनव चहा बनव, मी लावतो फोन ना बोलतो.
हो ठीक आहे ठीक आहे. आता चहा पिला तर बरं वाटून राहिला नाही? नाही तर का थंडी भरली होती बाबा. नाही नाही म्हणत होत्या, चला चला म्हटले तर. हां मस्त कडक चहा बनवतो म्हटली, झाला होता की नाही कडक चहा? हो ना, मस्त कडक चहा बनवली खरंच. ललिता ताई, तुमच्या इथं तर दूध होत नाही ना? आज यांना म्हटले बाबा पाऊस येत आहे म्हटले तर दूध आणा म्हटले, मस्त दुधाची चहा प्यायची इच्छा होत आहे म्हटले माझे, तर आणला मग डेअरीमधून. हो का? हो ना, खरंच ह्या अशा मोसममध्ये दुधाची चहा प्यायची इच्छा होते. हे रजनी नाही नाही करत होती, घरीच जातो घरीच जातो लावलं. घरी जाऊन का केली असते? हं? देवदास भाऊ आहेत का घरी? आहेत ना, घरीच आहेत ते. पाऊस येत आहे तर काही गेले नाही. हम्म, म्हणूनच घरी जातो घरी जातो म्हणत होती. हा का बाबा ताई तुम्ही पण हा माझी मजा घेऊन राहिले का? मजा घ्यायची गोष्ट नाही, आता देवदास भाऊ आहेत घरी तर चहा बिया बनवून देशील असं असं नाही का? एवढी अडाणी नाही आहे हा ताई मी. हा समजले मी तुमचा इशारा.
<laughs> मग का शांताताई, आता मी काही म्हटले का? हं? तरी समजली म्हणते तुमचा इशारा. रमेश बापूची घरी असतील नाही कोणता? नाही ते वावरात जातो म्हणत होते. आमच्या ना धान सळते का का आता माहीत नाही बापा, एवढा पाऊस येत आहे तर. मी म्हटली होती कोणता हां आधीच टाका, आधीच पेरून घ्या धान्य म्हणून, तर ऐकले नाही. देत होते ना पाणी, थोडासे पाईपच आणावं लागत होते. आणून टाकला असता पाईप आता बरा नाही झाला असता का? सांगितली ताई मी तर ऐकले नाही, तर मग मी का करू आता त्यांना? आणि आज म्हणत होते माझ्याजवळ धान्य सळते का का बा म्हणून. शांतताई अ, सळेल का बाबा धान्य? आमच्या इथं पेरणी केला तर जास्त दिवस झाले नाही, आता निघतच होता. आमच्या इथं केला पेरणी आणि मग कोणता याच्या इथं दोन दिवसाच्या नंतर, दोन दिवसाच्या आधी आमच्या इथं. आता मी का सांगू बाबा, पाणी भरला राहील बांध्यामध्ये तर सळेल नाही तर का धान्य? आता आपण गेलो होतो वावरामध्ये तर रोडानेच तर दिसत होत्या बांध्या भरल्या म्हणून. आज दिवसभर येईल ना तरी चालते, पण रात्री नाही आल्या पाहिजे मग, मग काही नाही होणार. धान्य सडला बिडला तर उपादच आहे बाबा शांतताई. घेऊन टाकला एक तर बीजाईत ते धान्याची, झाला बाबा माणसाचा होते नुकसान. खांडी फोडून ठेवला असतील ना मग काही नाही होत, पाणी थांबते का, वाहून चालला जाते. हो खांडी फोडायलाच गेले होते. हां मग काही नाही होत, टेन्शन नको घेऊ. मला तर बापा धकधक धकधक लागत होता, सरपंच भाऊने सांगितलं तर झाडाखाली कशाला थांबल्या म्हणून. हो ना ललिता, झाडाखाली थांबणे बेकार आहे बापा, पाण्या पावसामध्ये ओला होणं परवडला. किती हवा तुफान होता, बरा झाला सरपंच भाऊ होते आपल्यासोबत तर त्यांच्या ह्याच्यानं आपण आलो तरी. ते नाही मिळाले असते तर आपण तिकडेच गेलो असतो वावरात उलटे. नाही हो, माझा तर विचार झाला होता आता नाही जावा म्हणून, वापस यावा म्हणून. हो बाबा, तुम्ही गेले असते ना तरी मी नाही आली असते, मी तर वापसच आली असते घरी. बाबुराव भाऊ कामावर गेले का ललिता? नाही नाही शांतताई, नाही गेले, पाऊस येत होता ना, नाही गेले ते. नाही घरी नाही आहेत की नाही, वावराकडून येतो म्हणाले ते, वावराकडेच गेले आहेत. आता घरी यावं म्हणतात ते येतो म्हणतात वावराकडून खांडी पिंडी फोडून. हो बरोबर आहे, कास्तकार माणसाला हसत आहे मोठा विचार. हं, पाऊस नाही आला तर पाऊस नाही येत, पाऊस नाही येत, माणूस वाट पाहते. आणि पाऊस आला तर मग असा येते पाऊस बिना कामाचा. पाय बाबा ललिता, तुझा प्लेट राहिला आमच्या घरी. हां कुठे जाणार आहे तर प्लेट होईल नंतर. अ, कोण खाल्ला तर पुरणाच्या पोळ्या? आम्ही चारही जणांनी खाल्ला, दोन आणून दिली होती ना, अर्धी अर्धी खाल्ला. मस्त जमल्या होत्या पुरणाच्या पोळ्या तर. या सोनूच्या पप्पांना ना खूपच आवडल्या तुमच्या इथल्या पुरणाच्या पोळ्या. आमच्या इथे यांनी दोन पुरणाच्या पोळ्या खाल्ला, मग जेवण नाही केलं, काही नाही, भात बीत खाल्लाच नाही, तो जसाचा तसा भात राहिला माझा. हं, दोन पुरणाच्या पोळ्या का कमी होतात का? हो मग असं वाटत होता बेकारच बनवली बा भात. खूप दिवसाचे लागले होते माझ्या मागे बनव बनव म्हणून. मी म्हटले आता एखादा सण येईल तर बनवीन, तर म्हटले आता यांची इच्छा आहे तर बनवून टाकते बा. नाही नाही मस्त छान झाले होते.